नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आता काय परिस्थिती आहे सध्या कोकणामध्ये, अशी काही मोजकीच घरं तुम्हाला बघायला भेटतील. तसं एखादं एक असं घर आहे की तिथे जे आजोबा एकटेच राहतात.
ओप्पा
कोण दिलो वासाडा?
ओप्पा,
अरे अरे वासाडा काय रे?
अरे अरे या वयात काय तुम्ही बॅटी बिटी घेऊन चालले, क्रिकेट खेळायला चाललो का काय?
अरे हे पोर पोरं वैतागतात रे मला.
का
अरे हे नुसतं हाका मारत आता तुझ्यासारखं, म्हणून या नातवाची बॅट काढली.
लाडका तुम्ही आप्पा. हा नातू एवढा केवढा आहे तुमचा? ही एवढा, हा एवढी मोठी.
मग काय, मग इनात
मग मला वाटलं हा नातू का काय.
काय चाललंस काय
अरे ना इकडे चाललो होतो, मीटिंग आहे ना आज आमच्या गावात.
कुठं? काय बोलतो?
हो तुम्ही नाही येत?
काय रे, माझी पण ढोपरा झिजली.
बाकीची कुठे गेली
बाकीची गेली मुंबईला.
का?
अरे घेतं कोण, मी एकटा, आणि ही कधीतरी येते.
अरे मग काय केलं का नाही जेवायला?
काय जेवाय आता आहे, वासा केलेला आहे, सुकाट केलेला आहे आणि बटाटा व्हायचा एवढा टाकलाय.
हो काय हो एवढाच?
मग बटाटा महाग झाला वासाड्या.
आणि त्याच्यावर हे वर रस्सा बिस्सा काय
काय असं म्हणजे तू आता काय वाईट दिलंस तर
नाही? माझ्याकडे नाही सध्या, मी काय नाही हे केलं बाबा. मी आम्ही सध्या हे किमाट खाऊन दिवस काढतो.
माझं पण तसंच चाललंय बाबा.
का हे ढोपरा बिपरा काय तोडताय?
बस. अरे झोपा, थंडी किती पडते वासाड्या.
कुठं थंडी आहे ही?
मग
अरे काय ही थंडीची, थंडीच्या होणारे दिवस आहेत आता थंडीचे.
तुमचा दिवस आहे बाबा, थंडी लागणार नाही.
तो काय नाही मग मग ते आणलेले आहे त्यातली काय आहे की नाही?
आणलेली वाईट काय घेणार आहेस?
ना मी त्यातली नाही, नाही तुम्हाला म्हटला
मग नाही बघू, मी तू गेल्यावर बघतो मी.
काय नाही रे. कसं मी आपला विचारला हो तुम्हाला, हा नसेल तर आपला काहीतरी वा आधार बिधार लावाय तुम्हाला
काय आहे बाबा आहे.
आहे ना? मग पैसे बिसे पाठवतात का नाही मुंबईतनं?
नाही रे वाईट काय नाही,
का आता प अरे किती पहिले हे एवढे ते पाच जण लेख तुमचं आणि काय जवळ एक, अरे मग काय
काय काय खरा नाही का. अरे ल्या काय काय कापायचं तर, आणि एक नाही कोण घरात राहिला अजूनपर्यंत.
का?
हे सगळे पोरं आता आपण लहानाची मोठी करतो आणि मुंबईत जाताना विसरतो गावात.
हा अरे सग सगळ्यांची लग्ना विना करून दिली, सुना बिना काय नाही. अरे जायचं इथे काय आहे घरात?
अरे काय करणार बाबा, आपला एवढं बांधून तेवढं तर समजायला ना कोण.
अरे हा सगळा इकायचा आणि गाठोडा बांधायचा चल.
तुझा आपला बरा आहे रे, मग तू जाशील उठसूट,
का माझा काय मी? अरे मी हिथंच गावाला, मी नाही बुवा कुठं जायचं. आपल्याला अबा आपल्याला असा ना आपला हा आहे ना तो बरा आहे आपला, आपला रोजचा खा खा खाऊन पिऊन मस्त बिनधास्त.
मग आपल्या पण. मग तू काय घेऊन बिऊन आलास की नाही?
नाही मी नाही काय आता मी घेत नाही ना काय छे
काय बोलतो? तेव्हा झाली
नाही मी हे ना आपण देवाचा भक्त आहे, त्याच्यामुळं आपण हवा काय नाही.
मनी नाही भाव आणि देवा मला पाव काय वासाड्या.
हा मग नाही काय काय नाही आता हे बुवा त्यातलं काय आपण मरू दे ते कसलं काय ते बुवा.
अरे सांगायचे रे.
हे या जगात आता काय राहिला नाही. जर भक्ती करशील तर कुठं चार दिवस आणखीन बघशील.
हा मग घाबरू नको, भक्ती करतो.
हा ब बरं मग मी येऊ, कारण आता मला सातची मीटिंग आहे.
मग वाईस काय चाबी घेतास काय?
चा तुला बनवायला लागेल बा.
लो- लो- लोकांकडे मी सध्या खा खा पियाचा सगळा सोडून दिलाय बा.
हा मग चल मग वाईट मी आता.
मग ही हिची आईस आहे का नाही?
ते आधी न्यायला गेला तर उद्या.
काय बोलतेस?
मग
हे या- हे बाकी तुम्हीच बघता हिचा.
मग
अरे मग बरा आहे यांचा यायला चांगला आहे मग. ह्या संप- संपला आहे ना काहीतरी इथे कुठं
मी काय म्हणतो वाय माझ्या गोळ्या घेऊन येशील काय रे उद्याला?
गोळ्या आणा. मी आ- आज नाही बघ, दोन चार दिवसांनी मी दाखवत जाणार आहे. आ,
पण पैसे तुझ्याकडेच वापर हा.
पैसे दे पहिले बा. हे असं किती जणांचे आणून दिलेत ना एवढी लांब लांब पाकडं.
पैसे नाही तुला भेटणार.
आज मी तिसरा आणून दिले नाही.
अरे दे न कमवून कमवून दे.
अरे मग मेरू दे, ठीक आहे, रोज कमवताय मी ते ते नाही मला पूर्ण तुझं काय ते.
चल मग.
अ, चल बा, ठीक आहे मग ठेव. जाऊ दे.
मित्रांनो, मी आडे बघून तुम्ही हा व्हिडिओ बघितलात मित्रांनो. हा जर तुम्हाला व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. कोकणातली असे काही गोष्टी सामाजिक करून आम्ही व्हिडिओ करतो, तर तुम्हाला नक्की आवडत असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा मित्रांनो. आणि कमेंट करून सांगा तुम्हाला कसे आवडतात. तर बघा मित्रांनो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.